भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी श्री संदीप बावडे यांनी काही वेळापूर्वी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी गेळेगावाविषयी एक निर्णय घालाय की जमीन वाटप संदर्भात तो त्यांनी जाहीर केला की स्वतंत्र झाला स्वातंत्र्य झाल्यासारखं वाटतंय मला त्यांना सांगायचं आहे भारत देश एकोणीशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला त्याच्यामुळे हे स्वतंत्र झालं ते स्वतंत्र झालं स्वतंत्र कोणी केलं त्याचं नाव घेणं सुद्धा तेवढंच अपेक्षित होतं दोन हजार एकोणीस मध्ये गव्हर्नमेंटकडे एप्लिकेशनं दिली गेली आणि दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जे कबलू बागायतदार आहेत त्याने वाटप हे झालेलं आहे पण जमिनीच समान वाटप झालेलं आहे पण आंबोलीतल्या ग्रामस्थांनी आणि चौकूच्या असं सांगितलं की जोपर्यंत जे जो वन विभाग आहे वन विभागाच्या जो शेरा आहे तो जो मध्ये निघत नाही तो मध्ये तुम्ही वाटप करू नका कारण हे दोन्ही एकत्र झाले पाहिजे कबलू बागायतदार आहे आणि जो फॉरेस्टचा जो शेरा लागली होती तो निघे निघाल्यावरच निगा, तुम्ही वाटपपत्रक आता दोन हजार तेवीसचा निर्णय त्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की समान वाटप झालं स्वातंत्र्य झालं आणि त्यात त्यांनी सन्मान्य ज्यांनी केलं केसरकर साहेबांनी आणि त्याचे जे अध्यक्ष आहे हे केसरकर साहेब आहेत तिन्ही गावाचे ते सुद्धा सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा मिटिंग झाली दोन हजार बावीसला बैठक झाली त्यावेळी त्यांच्या निदर्शनानुसार त्यांना अध्यक्ष केले गावाच्या सरपंचा कमिटीत आहे सरकारी अधिकारी त्यामध्ये कमिटीत आहेत त्याच्यामुळे हे मी केलं के तीनशे पासष्ट दिवसात हे झालेलं नाही किंवा सहा महिन्यात असं होत नाही त्याच्यामुळे केसरकरांचं नाव बाजूला ठेवून मी काहीतरी केलं असं आविर्भ आविर्भाव ते आणतायत पण या जनतेला माहिती आहे केसरकर ह्यासाठी दहा वर्ष लढा देत आहेत जर आता सुद्धा आम्ही आंबोळ आम आणि चौकच्या कबरूबागाच्या ज्या जमिनी आहे त्याचं समान वाटप आम्ही करू शकतो पण तसं ती तिकडच्या ग्रामस्थांना ते नको आहे म्हणून हा विषय थांबलेला आहे आम्हाला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं ज्या माणसाने केलं त्याचं नाव नाही घेता फक्त आपल्याच पक्षातील नेत्यांची नावं घेऊन तुम्हाला जनतेला काय दाखवायचं आहे तुम्ही बोलणार आणि आम्ही गप्प बसणार असा विषय नाही आहे याची जर खरी जर मेहनत असेल मी कोणी ह्याच्यात मेहनत घेतली नाही असं म्हणत नाहीये कोणी सर्वांनी खालू मदत केली असेल पण ज्या माणसाने हा लढा उभारला ज्या माणसाने हा लढा तडीस नेला त्या माणसाचं नाव न ना घेणं हे योग्य नाही आता हे चौकूचे ग्रामस्थांचे अध्यक्ष आहेत ह्या विषयासंदर्भात दिनेश गावडे उद्या त्यांना जर वाटलं बघा जर जमिनी आम्हाला वाटून द्या उद्या वाटून देऊ शकतो पण वन जे जमिनी आहेत जे लागले फॉरेस्ट त्याचं काय त्याचा जो शासन निर्णय आहे हा तुम्हाला मी सर्वांना देईन शासन निर्णय सगळ्यांनी हा दोन हजार तेवीस मध्येच झालेला आहे आणि दोन हजार पंचवीस आहे दोन तीन वर्षांनी येऊन मी केलं मी केलं काय केलं केलं काय त्याच्यामुळे संदीप गोडे सर काय काय सुधने माणसाने असं बोलू नये मला वाटलं नव्हतं की संदीप गोडे सर काही हुशार व्यक्ती महत्व मी केलं मी केलं माझ्या नेत्यांनी ने केलं असं करेल आम्ही म्हणत नाही तुमच्या नेत्यांनी ने काहीच नाही केलं पण ज्या माणसाने या विधानसभेची केली पंधरा आणि सोळा साडे पंधरा वर्ष जे आमदार म्हणून काम करतात त्यांच्याशिवाय झालं काय त्यांनी काहीच नाही केलं ह्या ज्या मीटिंग झाल्या त्या त्यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर अन्य कोणाबरोबर वन खात्याबरोबर सर्वांबरोबर ह्या दीपक भाईंच्या अध्यक्षतेखाली झाल्या या तिन्ही गावाचे जे जमिनी संदर्भातले जे अध्यक्ष पद आहे ते सीएमने नेमलेलं आहे आणि तेव्हाच झालंय पण लोकांनी नको म्हटले चौकोचे आणि आम्हाला एका वेळी पाहिजे म्हणून त्याच्यामुळे त्यांनी असं परत कधी वक्तव्य वो करू नये मी थोडक्यात बोलतोय खाजगी असं त्याच्या देख खाजगी म्हणे एकदम आम्ही एकदम त्याच्यात राज्य सुद्धा आता सरकार जपते येणाऱ्या एक दोन महिन्यात तो सुद्धा केसर सोडवतील आणि दोन्ही गोष्टी एका वेळी एकत्र करून समान वाटप केलं जाईल मी तुम्हाला एवढंच सांगायसाठी सांग हे जे कोणी जर काम करे असेल गेस चौकूच आणि आंबोलीच त्याच्यातलं शंभर टक्के काम हे सन्मान्य केसरकर साहेबांनी केलेला अन्य कोणाचा काही संबंध नाहीये लक्षात घ्या परत परत सांगतो त्याचे सीएम ने नेमलेले आहेत सन्मान्य केसरकर साहेबांना फक्त ग्रामस्थांनी नको म्हटलं म्हणून कबुलबागत त्याचे समान वाटप शिल्लक आहे आता गॅस गै, गॅस खाजगी होऊन आहेत ते वाटायचं आहे ते उद्या वा घेणार नाहीत त्याचं समान वाटप आहे कबुलबागत तर आणायची लिस्ट आणि दाखवायची अरे कोण त्याचा दे अध्यक्ष आहे कोणी केलंय दोन हजार एकोणीस पासून कोण बोलतोय सहा महिन्यात झालं का त्याच्यामुळे थोडक्यात बोलतोय जास्त काय बोलत नाही तुम्हाला जे आर ची कॉपी सगळ्यांना मी देईन आणि आता दे लवकरच शासन आदेश निघेल की जी खाजगी वने संदर्भात जी आहेत तो सुद्धा निघेल ते पण काम झालेलं आहे ते सुद्धा केसर साहेब करतील थोडंच मला या ठिकाणी सांगायचं पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांना जमीन वाटप पत्र देण्यात आलं तेव्हा केसरकर नव्हते काय नव्हते त्यांना सांगितलंच नाही ना कोणाच्या विधानसभेतला प्रश्न आहे आमदाराला काय सांगायची गरज वाटली नाही काय सुनील गावडेंना आणि उद्या मी पण हे पत्र काढून मी पण हे करू काय घेऊ गेले की चार लोकांना दाखवू की आम्ही वाटप केलंय म्हणून असं होत नाही ना इकडचे स्थानिक आमदार आहेत

बोलले काय बोलले मला माहिती नाही पण खोटो बोलले ते कशासाठी बोलले हे तुम्हाला माहिती आहे असं खोटं बोलून निवडणुका जिंकता येत नाही गावाचा लढा आहे साहेब दोन मिनिट गळेचा प्रश्न सोडवला मग चौकुळात आंबोलीचं काय झालं तुमचे जे कोण नेते होते त्यांना चौक आंबोली जमली नाही गेळेत सोडवलं म्हणून सांगतो तिन्ही गावाचा निर्णय झालेला आहे जर तुम्ही केलं तुम्ही केला मग गे पुरतं केलं मग आंबोली चौकुलचं मी उद्या सांगतो केसरकरांनी येऊन तुम्ही दाखवा आंबोली आणि चौकुलचं केसरकरांनी केलं मग तुमची नाही ते सांगणार नाही त्याच्या आमचा सुद्धा सहभाग आहे एका गावापुरती केलं काय दोन गाव आहेत ना एवढे मोठे गाव आहेत आंबोली चौकूळ गेळ्याचे धापट मोठे गाव आहेत ते मला काय माहिती नाही त्या विषयात मी जाणार नाही फक्त आंबोली चौकुलचं काय झालं नाही मग एक तर गेळ्याच काय झालं गेळे स्वतंत्र झाला आणि दोन गाव पारतंत्र्यात आहेत अजून त्यांना कधी स्वतंत्र करूया समजा वन विभागाचा शेरा आहे तो बघू जर जमीन वाटप केली तर तुम्ही सकारात्मक मी तुम्हाला सांगतो जर आंबोली चौकच्या लोकांनी जर सांगितलं कबलूबागायतदार जमीन आम्हाला वाटा असं त्यांची जर मागणी केसरकर साहेबांकडे आली माझ्याकडे नाही तर आम्ही केसरबा साहेबांना सांगू त्यांच्या जमीन त्यांना कबलूबागत जाऊन त्या कबुने गेळ पहिलाच प्रश्न सुटला होता हो दोन हजार तेवीसला माझ्याकडे आता आता कसली प्रेस घेतली गोवा गेळे स्वतंत्र झाला होता हे आहे माझ्याकडे गेळाचं कधीच गावाचा प्रश्न सुटलेला आहे मग एकाच गावाला एक आहे वाटू लागत आंबोली चौक गावातल्या लोकांचा विरोध आहे पहिलाच सुटला होता हो दोन हजार तेवीस ला सुटलाय पिढे पण वाटले देवळात ठेवले मी गेलो होतो त्या कार्यक्रमाला पण हा हा सुटला करताय काय तुम्ही बातमी दोन हजार तेवीस ची तीन वर्षापूर्वी बातमी शाळा बातम्या देऊ नका हे माझ्याकडे पुरावा आहे पहिला सुटलेला आहे जी आर आहे माझ्याकडे आता आंबोली जो मी स्वतंत्र करतो गावातल्या लोकांनी सांगितलं गोष्ट बातमी मात्र शाह